माय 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 किती वेळ झाला बाई, अजून नाही आले. आनंदीने आले, आनंदीचे बाबाही नाही आले. हां मी फोन केला तर म्हणे बस आलोच म्हणे, आलोच म्हणे. हां रस्त्यात आव रस्त्यात आव, एवढा वेळ लागते का माय बाई याले? माय किती वेळ झाला बाप्पा, अजून आले नाही. हां वाट पाहू थकली मी यायची. आले का नाही काय अजून अजून? एक काम करतो, मीच जातो बस स्टँडवर, पाहतो हां कधी येतात तर पाहतो, मी जातो बस स्टँडवर. मॅ म्हटलं बाई लवकरच येतील हे लोक, स्वयंपाक गिंपाक बनवून ठेवला लगे मी नाही या लोकांसाठी, आलेच नाही अजून. चल बाय मीच जाऊन पाहतो काऊन नाही आले आणि काऊन नाही तर. गावात नाही एस टी याचा टाईम तर निघून गेला. हां अजूनपर्यंत नाही आले. गावात नाही येणारी एस टी तर कधीची निघून गेली. माय बाई काय माहीत फाट्याहून पैदल येऊ राहिले का काय तर. मला वाटतं फाट्याहून पैदलच येऊ राहिले ते. तरी जाऊन पाहतो एक बार मोटर स्टँडवर. आनंदी हे आहे का तुझे घर? हो ताई हे आहे माझं घर, थोडं छोटं आहे माझं घर. छोटं कायचं माय बाई, घर ते घर असते, छोटं असं का मोठं असो. हां काही नाही, घर ते घरच असते. हां तू भाग्यवान आहे बाई, तुला माहेर तरी आहे, माझ्यासारखं थोडी नाही तुझ्या.
बाई विशाखा असं नको म्हणू, तुला माहेर नाही म्हणून. हे बी तुझे माहेरच आहे, तुझंच घर आहे.
हो ताई बाबा बरोबर म्हणत आहे. हां तुमचं बी घर आहे, तुमचं बी माहेर आहे, फक्त मायच नाही आहे. हां जेवढं माय घर आहे तेवढं तुमचंच घर आहे.
बाई कोणा दुसऱ्याचं घर नको समजू, आपलंच घर समज.
हो ताई दुसऱ्याचं घर नका समजू, आपलंच घर समजा. हां तू असं समजा की तुमचं बी माहेर आहे म्हणून. खरं लय भाग्यवान हो मी, लय भाग्यवान हो. तू यासारखी देराणी भेटली बाई मले. हां लय भाग्यवान हो मी. बाबा तुम्ही बी लय चांगले आहे, आई बी खूप चांगली आहे. तुम्ही लोकांना मायासारख्या अनाथ पोरीले माहेर दिलं. हां खूप चांगले आहे तुम्ही, खूप चांगले आहे. बाबा आनंदी तुमचे किती उपकार मानू मी. हां जेवढे उपकार मानू तेवढे कमी आहे.
बाई उपकार बिपकार काही मानू नको बाई, हा तूही नाही पोरगी आहे, हा अशी बोलू नको.
हो ताई अशा नका बोलू बरं तुम्ही, अशा नका बोलू. <laughs> बरं ठीक आहे.
चला लवकर चला, घरात चला.
हो बाबा चला.
सुमित्रा, ओ सुमित्रा, सुमित्रा आलो आम्ही. ओ सुमित्रा.
आई आई पाहिजे मी आली ना. मला वाटते आई घरी नाही आहे वाटते. नाही ताई असं ना घरातच असं ना, दरवाजा खुल्ला आहे.
हो दरवाजा खुल्ला आहे, पण आवाज दिला तर येऊ नाही राहिली. दरवाजा खुल्ला सोडून कुठे गेली बापा?
काय जुनं बापा अजून काऊन नाही आले ते लोक.
सुमित्रा.
आता नाही बाई मी आईले पाहिले मोठं स्टँडवर गेली, मोठं स्टँडवर तर नव्हते आणि अचानक घरी कसे काय आले बापा? एस टीने आले काही काय माहीत काय नाही आले तर. हां एकदम घरी आहे मी म्हणतो मोठ्या स्टँडवर पाहिले गेली आईले, किती वेळची उभी आहे मी तिथं, मला तर दिसले नाही ना, आता घरी दिसू राहिले. हो बापा एवढा टाईम कसा काय लागला तुम्हाला? हां किती वेळची वाट पाहू राहिली मी तुमची, वाट पाहता पाहता बापा मी तुम्हाला पाहिले मोठ्या स्टँडवर गेली, तिथेही नाही दिसले तुम्ही मला. आणि तुम्ही कसे काय आले बापा? एस टीने आले तर का नाही आले तुम्ही?
अगं सांगतो ना सांगतो ना, हां हातपाय तोंड धुवायला पाणी तर दे, मग सांगतो ना.
आता नाही बाई विशाखाच दिसू राहिली, हिची ते दुसरीवाली मंदोटवाली जेठानी नाही दिसू राहिली, ते नाही आली वाटते. काय नाव होतं तिचं? मोहिनी. मोहिनी मोहिनी नाही आली वाटते. हे कोण दिसू राहिली मोठीवाली जेठानी तिची विशाखा, मोहिनी नाही दिसू राहिली. मोहिनी काऊन नाही आली तर? बाई विशाखा तूच आली का? मोहिनी बी येणार होती ना, ते नाही आली का? आई तेच सांगू राहिली, आम्ही निघालो होतो, मोहिनी ताईनं बी तयारी केली होती, बॅग गिग भरली होती आमच्यासोबत आले. अचानक ताईचा भाऊ आला ना, ताईचा भाऊ ताईला घेऊन गेला. आता नाही बाई तिचा भाऊ आला तर आंब्याच्या रसाला गेले, तिला तर भाऊ नाही आहे वाटते. नाही आई मानलेला भाऊ आहे. असं असं बरं झालं माय आली नाही, फालतूच्या फालतू एवढ्या लोकांचा कुटाणा करायला लागला असता मला. हां आणि पैसे लागले असते ते अलग, साडी घ्या हे घ्या ते घ्या, खायचा खर्च प्याचा खर्च, खर्च का थोडा लागते माय बाई. बरं झालं बापा आली नाही तर ही आलीच. इले नाही आला काय भाऊ घ्यायला? इले तर आहेच नाही वाटते कोणी. तर आई आम्हाला त्याच्या भावानंच सोडून दिलं, ते गाडी घेऊन आले होते ना त्याचे भाऊ, तर ते म्हणे तुमचं गाव म्हणे मधातच लागते म्हणे, तर मग म्हणे सोडून देतो म्हणे, तर मग त्यानं आम्हाला सोडून दिलं.
गावात नाही सोडून दिलं का?
नाही नाही, गावात नाही, फाट्यापर्यंत सोडून दिलं.
म्हणून तर म्हणून तुम्ही दिसले काऊन नाही? तुम्ही पैदल आले वाटते फाट्याहून आहे ना?
नाही नाही, गाड्यात नाही आलो मग आम्ही.
नाही बाई, कोणाचं गाडं होतं?
जयराम भाऊ नाही का वावरातून उराल ते घरी, मग त्याचं होतं गाडं. मग मी म्हटलं बरं भेटलं गाडं, त्यातनी टाकल्या बॅगा की का आणि मग बसलो आम्ही गाड्यात नाही येऊन गेलो मग गावात नाही.
ते तरी बरं तुम्हाला जयराम भाऊचं गाडं सापडलं.
हो, नाही तर पैदल यायला लागलं असतं.
काऊन तिच्या भावाला काऊन नाही म्हटलं तुम्ही ना गावात नाही सोडून द्या म्हणून अंदरपर्यंत? काही झाले वाहन नाही म्हणा फाट्याहून. आई ते म्हणत होते सोडून देतो, पण त्याला उशीर लागताना झाले. मग बाबाच म्हणे राहू द्या म्हणे, राहू द्या म्हणे, आम्ही जातो म्हणे. बाबा म्हणे की कोणाची गाडी गिडी भेटली तर त्याच्यावरून जाऊ, नाही तर मग एखाद्याचं गाडा तर चालूच राहते म्हणे, वावरातून लोक जाणे येणं चालूच राहते म्हणे गाड्यानं, कोणाचं गाडा भेटलं तर त्याच्यात चालले हो. आणि तेवढ्यात जयराम काकाचं गाडा दिसलं तर आम्ही त्याच्यात येऊन गेलो. हां असं असं, चल माहिती ते तरी बरं झालं. मला वाटलं पैदलच आले का बाप्पा एवढ्या दुरून बॅगा गेगा घेऊन.
या लागलं असतं पैदल, जयराम भाऊचं गाडं नसतं भेटलं तर.
बरंच झालं भेटलं ना बाप्पा टायमावर. नाही नाही आनंदी आली वाटते आंब्याच्या रसाले आली माहिती. हे कोण आहे तर आनंदीसोबत? ही तिची मोठीवाली जेठानी आहे वाटते. हो हो, तिची जेठानी आली वाटते. आनंदीची सासू नाही दिसली मला आंब्याच्या रसाला. आनंदी आली आणि आनंदीची सासू कोण नाही आली काय? जाऊन बा विचारून पाहतो काय आहे काय नाही तर. हा आनंदी, आनंदी कधी आली हो बाई? मी का काकू आताच आली ना, सध्याच आली, नेमकीच आली. पा बॅगाही नाही ठेवल्या अंदर, सध्याच आली. माय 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 लय दिवसानं आली वा. हो बरं झालं आली माय. आंब्याच्या रसाला आली वाटते है ना? हो हो, आंब्याच्या रसाला आली ना. काऊन तुझी सासूबाई नाही आली? नाही नाही काकू, त्याची तब्येत नाही चांगली म्हणून त्याने आल्या. हो का हो माय, तेच तर म्हटलं मी ना. तू आली माय बाई आंब्याच्या रसाले आणि तुझी सासू काऊन नाही आली तर? नाही त्याची तब्येत चांगली नाही म्हणून नाही आल्या त्या. तुझी जेठानी आली वाटते. हे मोठी जेठानी आहे ना तू आली? काय नाव आहे? विशाखा. विशाखा आहे ना? हो हो काकू, माझं नाव विशाखाच आहे. पाहिलं बाई ना तुले मी ना, पाहिलं होतं लग्नात मी पाहिलं होतं ना आनंदीच्या. हो काकू, ओळखलं का मला तू ना? ओळखलं का? हो ओळखलं ना काकू. सांग बरं कोण आहे तो मग मी? आनंदीची मैत्रीण आहे कंचन, ते त्याची आईच आहे ना तुम्ही? हो नाही बाई, ओळखलं तू ओळखलं ओळखलं ना माय. जाय ना आता घरी. लग्नात पाहिलं होतं बाई ना तुले मी ना. आनंदी नाव घेत राहते ना सराईचं, तुमचं सराईचं नाव घेत राहते. आता तुम्ही एवढं बोलू राहिल्या तर मला वाटलंच तुम्ही कंचनचीच आई असाल म्हणून. तू आली वाटते आंब्याच्या रसाले. हो काकू, मीनच म्हटलं चला म्हणून. बरं केलं बरं केलं, दोघी जणी आल्या. हां इला तर चांगलंच वाटेल. इला कोणता खर्च लागू राहिला का करा लागू राहिला? करा नाही लागलं तर सरायला चांगलंच वाटते. आनंदी ये ना मग घरी चहा प्याले. तू बी ये विशाखा आनंदीसोबत चहा प्यासाठी घरी. इथंच आहे माझ्या घरजवळ, दुसऱ्या गल्लीमध्ये माझ्या घर आहे. हो हो काकू येईन ना आनंदीसोबत मी बी येईन. काकू कंचन काय करताय? आहे ना घरी आहे ना कंचन? कंचनला पाठवसान ना मग. हां बोला गेल्यासाठी मग येईन मी चहा प्यायला नंतर. पहिले कंचनला पाठवून देसान मला भेटायला. लय दिवस झाले तिला भेटलीच नाही. हो हो बाई, ते का सांगा लागते का? तिला मी ना सांगितलं आनंदी आली आहे, फक्त एवढं सांगायची देरी आहे, ते तर पळत येते ताजोळ. हो हो काकू पाठवून दे सांग कंचनले. हे जाणार नाही अशी घरी, जाणार नाही. हो गोकुळा, तुले भाऊजी ढूंढत होते ना, मलाच विचारत होते म्हणे दिसली का म्हणे गोकुळा दिसली का? तू काय गावभर घुमू राहिली, जाय ना घरी, ते वाट पाहू राहिले ना भाऊजी तुई. नाही बाई आले का ते वावरातून? हो कधीच आले, तुला ढूंढत होते. नाही बाई ते म्हणे वावरात काम आहे म्हणे, उशिराने येणार म्हणे, आणि एवढा लवकर आलं लगे आताच तर गेले होते. ते भाऊजी गेले आणि हे घरात पुंजू राहिली आता लोकांचे. नाही नाही बाई मला ते नाही माहीत, मला दिसले होते म्हणे दिसले का म्हणे गोकुळा, जाय नाही बाई तुला ढूंढू राहिले ते. मग बरं बरं जातो मग मी जातो. बाई विशाखा कंचन या मग घरी चहा प्यायला.
हो हो काकू येणार नाही येणार. हा सध्याच आले ते, त्याला हातपाय तोंड दे, जेवण खावणं करू दे, मग येतील त्या घरी उद्या गिद्या आहे ना आता चार पाच दिवस इथं. बाई आनंदी किती दिवसासाठी आली तर? काकू हा ना अजून चार पाच दिवसात. माय माय काय एवढ्या दिवसानं आली आणि चार पाच दिवसासाठी आली का हो? यायला पाहिजे होतं पंधरा दिवसासाठी चांगलं. बाप्पा पंधरा दिवस नाही नाही राहू नाही देत ना. हां ते जगदीश जी राहूच नाही देत, एक दिवस बी नाही राहू देत कुठं. आता हेच तर मोठ्या मुश्किलवर ते ना येऊ दिलं मला. हो गमत नाही ना भाऊजीला, गमत नाही ना आनंदीशिवाय. नाही आनंदी? <laughs> हो बाई आता घरी करा लागते ना, है ना. आता सासूचं कोण करता येतं मग? तू मंडोट जेठानी झाली वाटते घरी है ना? नाही त्या बी गेल्या आंब्याच्या रसाला त्याच्या भावाचे, त्याच्या भावाला तर घ्यायला. माहिती की मग घरी कोण आहे वा? माई ननद आलेली आहे ना, तर माई ननद म्हणे तुम्ही जा म्हणते की जणी, तुम्ही आलो मी थांबतो म्हणे घरी म्हणे, करतो म्हणे घरचं. तर माई ननद आहे ना आता. असं असं तुझी ननद बी आहे ना? हो माई ननद आहे, आता सुट्ट्या आहे म्हणे, आता शाळा चालूच होणार आहे म्हणे पोरायच्या, तर आहे म्हणे चार पाच दिवस मग राहिलं नाही भेटत म्हणे, म्हणून आली ते चार पाच दिवस आले. चल चांगला आहे माय बाई मग, बरं झालं तुझी ननद आली, तुम्हाला यायला तरी भेटलं नाही. हो ना काकू? माय माय का गोष्टीच करत राहते का, जात नाही काय घरी? बाई तुला भाऊजी ढूंढू राहिले ना. चालली ना माय चालली ना, दोन शब्द बोलू तर दे, आता इतक्या दिवसानं आली पोरगी तर. आहे ना ते चार पाच दिवस आहे, आता तिला हातपाय तोंड दे, बॅगा गिगा ठेवू दे, जेवण खाऊन करू दे, मग येशील बोलायले. बरं बाई आनंदी येतो मग मी. हा आनंद कंचनला सांगतो हा की आनंदी आलेली आहे म्हणून. हो हो काकू. बाई आनंदी ह्या बाईच्या नांदी नको लागू, अशीच बोर करते. चल तू अंदर हातपाय तोंड धु, जेवण खाऊन कर, नाही भूक लागली असेल मग पोरीले. हो बाई.
आज तर खूपच थकलो मी, खूपच थकलो. आनंदी, ए आनंदी, आनंदी एक कप चहा आणशील बरं? आनंदी, हे आनंदी आली का नाही? नाही तर मी आल्याबरोबर तिले बरोबर माहीत पडून जाते की मी आलो म्हणून, आणि लगेच मागच येते मायावाल्या. आता कोण नाही आली, काय झालं? आनंदी काय करू राहिली काय माहीत, का तब्येत गिब्येत तर ठीक आहे तिची? आनंदी, अरे आनंदी आलीच नाही. वहिनी, वहिनी, अरे वहिनीचाही आवाज नाही राहिला, आनंदीचाही आवाज नाही येऊ राहिला, कोणीच नाही आलं.
खरंच ह्या घरातले लोक वहिनीचे लय आधी झालेले आहे. हां काही झाले की वहिनीला आवाज देता येतात. हां यायला आदतच झालेली आहे आता. काय रे दादा काय काम आहे, काऊन आवाज देता वहिनीले?
तू काय आली? मी तर आनंदीला आवाज दिला होता, आनंदी नाही आली, वहिनी नाही आली. अं, काय झालं, कुठे गेले तिघीच्या तिघी?
काऊन दादा तुला माहीत नाही का?
काय माहीत नाही का?
वहिनी तर गेली त्याच्या माहेरी, तुला सांगितलं नाही का वहिनीनं?
अरे यार मी तर भुललोच. आणि आज सकाळपासून मी ना मोबाईल बी नाही पाहिला. आज हॉस्पिटलमध्ये खूपच काम होतं, मी ना आज सकाळपासून माझा मोबाईल बी नाही पाहिला. तिनं फोनही लावला असेल तुम्हाला माहीत नाही. हा माहीत होतं मला ते चालली होती म्हणून, पण मी भुलूनच गेलो. खूप थकलो ना तर भुलूनच गेलो, दिमागातच निघून गेली गोष्ट.
आनंदी वहिनी, मोहिनी वहिनी, विशाखा वहिनी तिघी बी गेलेली आहे माहेरी.
अरे हो, माझ्या दिमागातूनच निघून गेलं.
सांग काय पाहिजे तुला दादा?
अं, काही नाही पाहिजे, राहू दे राहू दे.
सांग ना, चहा आणू ना बनवून त्यासाठी?
अं, नाही राहू दे.
नाही नाही आणतो ना चहा बनवून आणतो. मला माहिती आहे तुले हॉस्पिटलमधून आल्याबरोबर एक कप चहा पाहिजे पहिले, माहिती आहे मला. मी ना चहा मांडेल आहे त्यासाठी, मी घेऊन येतो.
बरं घेऊन ये, अद्रकवाला घेऊन ये, मस्त अद्रक गिद्रक टाकू ना.
हो हो दादा, आनंदी वहिनी एवढा चांगला तर नाही बनेन चहा, पण अद्रक गिद्रक टाकेल आहे मी ना.
कसा पण आण बाई, पण एक कप चहा आण मला.
हो दादा आणतो. अं, मी काय म्हणत होती दादा, अं, तुला मी सांगितलं होतं ना?
काय सांगितलं होतं?
काय रे दादा विसरला का तू, विसरला का?
आजकाल कामाचं एवढं टेन्शन आहे की काही आठवणच नाही राहत आहे. सांग ना काय म्हटलं होतं तुला?
जाय मला नाही माहीत.
बाई सांग ना, सांग ना काय म्हटलं होतं?
दादा आपण घुमायला गेलो होतो तर त्या दिवशी मला त्या दुकानात ड्रेस पसंत आला होता, तुला म्हटलं होतं ना मला घ्यायचा आहे म्हणून तू ड्रेस, तू म्हणे हा म्हणे घेऊन देईन म्हणे, तुला घेऊन असतं नाही त्याला मला.
अरे हो हो, तरी आनंदी मला सांगत होती की अं, रोहिणी ताईला ड्रेस पसंत आलेला आहे म्हणे, अं, कधी घेऊन देता म्हणते ताईले. अं, तरी म्हणतच होती, मी तिच्या गोष्टीवर लक्ष नाही दिलं. अं, ठीक आहे ना, ठीक आहे, घेऊन देईन तुला.
दादा फक्त तू ठीक आहे ठीक आहे म्हणतो, घेऊन नाही देत.
घेऊ ना, घेऊन देईन ना.
हां तो ड्रेस कोणी बी घेऊन घेईन मग दुसरं, मग घेऊन देशील का तू? हां तो ड्रेस विकला गेल्यावर?
बरं बरं घेऊन देतो.
नाही मला आजच पाहिजे, आजच घ्यायचा आहे.
आता सध्या मी तर खूप थकून आलो.
मी तुला चहा देतो, तू आराम कर. हां चहा पे, थोडासा आराम कर आणि मग मला घेऊन जा, ठीक आहे?
बरं बरं ठीक आहे, पहिले चहा आण मावले, मला चहा पिऊ दे, मग तुला घेऊन जाईल, ठीक आहे?
हो ठीक आहे दादा, आता आणतो त्यासाठी चहा. आताच आला हो बाई तो तिची ड्युटी करून. तू काय त्याच्या मागे लागली, कुठं जायचं आहे? आई काही नाही, त्या दिवशी आम्ही गेलो होतो पाणीपुरी खाले, वहिनी मी दादा, तर मला एक ड्रेस पसंत आला होता दुकानात नाही, तर दादा म्हणे घेऊन देईन म्हणे. तर आता दादाला तेच म्हणत होती की तो ड्रेस विकून विकून जाईल तेव्हा पहिले मला घेऊन दे, तर दादा म्हणते घेऊन देतो. आता माय बाई ड्रेस आणि ड्रेस काय घेऊन राहिली? हां काय घ्यायला लागते ड्रेस? आता तुझं लग्नच होणार आहे, लग्न झाल्यावर काय ड्रेस का कामात येणार आहे का? हां ड्रेस का घालशील का तू? त्याच्यापेक्षा मस्त साडी घे म्हटलं. हां साडी घेऊन दिली तिला चांगली, ड्रेस घेऊन दिल्यापेक्षा. काहून नाही, काहून मी लग्नानंतर ड्रेस नाही घालू शकत का? बाई लग्नानंतर साडीच चांगली वाटते सुनवाई दिले. ते मला नको सांगू तू. दादा मला ड्रेस घेऊन दे.
बरं बरं ड्रेस घेऊन देतो.
काय रे बापा, हां ते जशी म्हणते तसंच करतं का? हां काय दिली ड्रेस आणि ड्रेस घेऊन द्यायला? आता लग्नच होणार आहे तिचं, तिला साडी घेऊन दे म्हटलं तर. तसंही लग्नानंतर नवीन नवीन सुनवाई दिले साडीच चांगली वाटते, साडीच घालायला लागते, ड्रेस कुठं घालशील? नाही दादा मला ड्रेसच पाहिजे, ड्रेस पाहिजे आई मला, मी ड्रेसच घेणार. दादा चहा तुम्ही त्यासाठी, चहा पिणं झाल्यावर चाल मग. कशी आहे रे ऐकत नाही तू? तू या सुनाईला ड्रेस घालू नाही देत तसं आहे का की सरेच जण आपल्या सुनाईला ड्रेस नाही घालू देत म्हणून? तू जुन्या विचारायची आता सर जुन्या विचारायचे आहेत काय? मी घालेन लग्नानंतर बी ड्रेस घालेन. पाय रे बा कशी बोलते पाय.
जाऊ दे नाही, तुला माहीत आहे ना लहानपणापासून जिद्द दिलाय म्हणून ते ते ऐकणार नाही, ते ड्रेस घेऊनच द्यायला लागेल मला.
पण बापा पडून राहीन तो ड्रेस, आता लग्नच आहे तिचं आलं. हां लग्नानंतर साड्या गिड्या घाला लागते बापा, एखादी मस्त साडी माडी घेऊन देता तिले.
नाही आई, तिची इच्छा आहे ड्रेस घ्यायची, तिला ड्रेस घेऊन देतो मी.
बरं बापा तुम्हाला पैसे उडवायचा लय शौक आहे तर काय म्हणावं आम्ही. तू या पैसा आहे काय कर बापा तू. बाई मोहिनी जेवण घेऊन बरोबर केलं ना बाई तू ना? हां जेवण चांगलं झालं ना?
उलट आज तर जास्तच जेवण केलं मी ना, खूप हेवी जेवण केलं.
कसा झाला होता बाई स्वयंपाक?
आई स्वयंपाक तर खूप छान झाला होता, खीर तर खूपच आवडली मला, खूपच. तुला तर माहीत आहे मला खीर किती आवडते आणि मला खीर तर खूपच आवडली. खीर आणि पुरी मी ना दोन तीन पुऱ्या शिल्लकच खाल्ल्या, तसं आता असं बिलकुल हेवीसारखं वाटत आहे.
काही नाही बाई, तेवढं जेवायलाच पाहिजे. हां घरचे कामं धंदे करा लागते तर चांगलं पोटभरच जेवा लागते. पोटभर जेवत जाय तू घरी, हायगी नाही करायची जेवायची, दोन पोळ्या शिल्लकच खायच्या.
नाही थोडंसं लाईटच जेवण करते मी, कारण की असं जेवण केलं ना खूप फुल तसं कामं करूशा नाही लागत मग, हां सुस्तीसारखं वाटते, म्हणून मी थोडंसं लाईटच जेवण करतो.
काही नाही बाई, घरचे कामं करावं लागते, सण जेवण करा मस्त, दोन पोळ्या शिल्लक खा. आता या पाय बरं तू या वहिन्या, हां सट खातात सट कामं करतात. आता माय बाई हे बुडी का आपल्या खाण्यावर ध्यान देते का माय? पाय द्या वहिन्या कशा खातात कसे कामं करतात तर. माय माय बुडी खाण्यावरही ध्यान देते वाटते आपल्या. आता एवढं बी नाही खात बाप्पा मी. जाऊ द्या मोहिनी, त्या गोष्टी नका करू. ह्या ड्रेसवर तुम्ही खरं खूप सुंदर दिसू राहिला, तुम्ही खूप छान दिसत आहे.
हो वहिनी, तुम्ही ना माझ्यावाले ड्रेस वगैरे बरोबर व्यवस्थितशीर ठेवले होते हा, कपाटातनी घड्या गिळ्या करून जसेच्या तसेच होते ठेवलेले.
मग नाही तर काय माय, आता सांगितलंच होतं मा पोरीचे कपडे लत्ते बरोबर ठेवा म्हणे, घड्या गिड्या करून, हां प्रेस ग्रेस करून ठेवले होते तुमचे कपडे तुमच्या अलमारीत नाही. हो बाई, मला वाटलं तू तिकडून आली की इकडे आली की ड्रेसच घालत जाशील म्हणून तुझ्याले कपडे मी ना चांगले धुईधाय करून चांगले प्रेस ग्रेस करून मस्त सेंट गिंट लावून लगे कपाटात ठेवायला लावले होते.
हो आई, बरोबर कपडे आहेत म्हटलं माईवाले, जसेच्या तसे ठेवलेले.
पण तुम्ही खूप सुंदर दिसू राहिले या कपड्यावर खरं.
हो, आता हे कपडे घातले ना तर असं मला चांगलं रिलॅक्स वाटत आहे एकदम. ते साडी घालू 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 साडीच घालू घालू असा कंटाळा येऊन जाते.
माय बाई ड्रेस घालत जाय ना मग तिथं. काय मग सांगा जरा सासूले, नाही तर मी सांगू तिले म्हणा मला साडीत कामं नाही सुचत म्हणा, मी ड्रेसच घालतो म्हणा, ड्रेस घालायचे काय त्याच्यात, नाही तर मी सांगतो तिले. पाहा ना ताई, आपली पोरगी आहे तर पाहा ना कशी सांगू राहिली. हां ड्रेस घालत जाय, असं करत जाय, कामं नको करत जाऊ, शिल्लक खात जाय. पा कशी सांगते आपली सासूबाई. आणि आपल्याला म्हणते कामं करत जा म्हणते, असं करा, साड्याच घाला, ड्रेस नका घालून. आपल्या पोरीला म्हणते ड्रेस घालत जाय. पा बरं कसा दोगला व्यवहार आहे तर. सुनाई संग अलग वागतात आणि पोराई संग अलग वागतात नाही. सरस तसे असतात, आत्याच नाही तसे, सरस तसे आहेत.
हो आई, तिथं साडी तर घालाच लागते म्हणा, साडीमध्ये तर काम करणं होत नाही, असं असं एकदम हॅवी हॅवी सारखं वाटते. पण आता कसं माझ्या सासूला आवडत नाही. आता जशी आता वहिन्या बी कुठं साड्याच तर घालतात, ड्रेस कुठं घालतात. आता जसं आपल्या सासूला पसंत येते तसं राहणं आपलं काम आहे नाही का.
पण तुला नाही आवडत ना साडी, तुला नाही सुचत साडीमध्ये, यायला आदत आहे, त्याला सुचते, तू घालत जाय ड्रेस. पडली गिडली माझ्या साडीत नाही काही काही. हां तुला कामधंदे सुचत नाही, तसेच तर कामधंदे तुला येत नाही, तुला केलेले नाही कधी. हां जास्त कामधंदे बी नको करत जाऊ. आणि आजू का म्हणा बाप्पा मी माझ्या जास्त कामधंदे होत नाही. पा पा कशी सांगू राहिली पा, सांगू दे ना, त्याची पोरगी आहे, सांगू दे. अशी सांगत आहे जशी काही बस सगळीच पोरगी आहे. बरं झालं बाप्पा, मानलेली पोरगी आहे, सगळी पोरगी असती तर बस. हो माय बाई, आता ऐकीन घेकीन माय बाई तुझं बोलणं ऐकलं तर बस आपली खटी आकडीच आहे. हां सुस्तीच नाही आहे मग. माय बाई खरंच आहे, मानलेलीच आहे, सगळी पोरगी थोडी नाही. पण आत्यासाठी सगळ्यापेक्षा बडकर आहे ते पोरगी, अशी बोलू नको. तुला खीर आवडली ना, खाय ना मग थोडीशी अजून कटोरीत घेऊन खीर.
नाही नाही, बस झालं बस झालं, तसंच खूप हॅवी जेवण केलं मी आज. नाही नाही.
कायचा हॅवीन गिवी हो माय, ते नाही समजत मला हॅवी गिवी. हां तीन पुऱ्या खाल्ल्या तू ना, तीन पुऱ्याला ती हॅवी म्हणता का लगे?
आई दुसरं पण तर जेवण होतं ना, आंब्याचा रस होता, पनीरची भाजी होती, साध्या पोळ्या होत्या, हां भात होता, खूप खूप हॅवी जेवण झालं. आता तर कसं कसं लागत आहे मला.
काही टेन्शन नको घेऊ तू, माझं चुरण आहे मस्त. हां तुला देतो मग मी थोडंसं चुरण, चुरण खाल्लं की बस भातच पचून जाते सर्व. हो हो ताई, आता मस्त चुरण आहे, आता रोज खातात ते चुरण, मस्त वास येते त्या चुरणचा. का त्या मस्त घरभर वास राहते आत्याच्या रूममध्ये, तर वासच येते कधी त्या चुरणचा. नाही का बरं आत्या? हां ह्या सविताला बी पाहिजे वाटते ते चुरण, तुला देऊ का? नाही नाही बापा, त्या मला नाही पाहिजे. म्हटलं तिला अग्गावशी बोलू नको, बोलणे खाशीन, ऐकतच नाही. सविता जाय बरं, आता जेवण झाले ना आपले सरायचे, ते जेवणाचे भांडे आत ठेवलेले, कविता एकटीच घासू राहिली, जाय तिला मदत करू लाग, भांडे घासू लाग जाय. आता माय बाई कधी कामच सांगत राहतात बापा, थोडीशी उभी दिसली ना तर गमत नाही बापा, यायले खाली नाही पाहिजे मी, कामच कामं सांगत राहतात मला. जाय लवकर, इथं उभी राहशील तर तुझे तोंड काही मुकं बसत नाही, बोलणे खाशील आणि त्याबरोबर मलाही खाऊ घालशील, जाय तू. ठीक आहे ताई. इले तर कामधंदे काही करणं येत नाही, फालतूच्या गोष्टी करत राहते फक्त कामाना धामाच्या. जाऊ दे आता, ते भांडे घासायला गेली, लक्ष नका देऊ तिच्या इकडे. मोहिनी ताई तुम्ही बी जा ना तुमच्या रूममध्ये, आराम करा ना.
वहिनी थोडे कामं धंदे करू लागतो ना तुम्हाला? हां करू लागतो ना थोडे कामं.
काही काम असेल तर सांगा मला, करतो मी.
नाही नाही बाप्पा, आता नाही बाई बाई तू काय कामं करशील हो माय? हां, दोन दिवस आपल्या माहेरी आराम करायसाठी आली का कामं करायसाठी आली तू? तू का कामं करशील का? करतात ना आहेत ना त्या तिघी तिघी, तू काय कामं करतं? हां, आपल्या माहेरी आली तू आराम करायसाठी, आराम कर, कामधंदे नाही करू. हां, करते ना कामं. येईल काय माय, येईल तर चांगलंच आहे, ननदले कामं सांगतात त्या, त्याला लाजा थोडं ना वाटतात काही.
नाही नाही आई, मीच म्हणून राहिली, वहिनीनं थोडं म्हटलं मला.
लाजा नाही येतो बाई त्याले. तू ना म्हटलं ना काम करायचं आहे तर करू देतात त्या तुले. हां, नाही नाही म्हणा तसं नाही. अन ननद आली आपली दोन दिवस आराम करायसाठी, तुला आराम करू द्याव का काही का काही? हां, तुला म्हटलं ना काम करू लागतो तर क- करू देतात तुले, त्याला काही फरक नाही पडत.
मग काम केल्यानं काय होते आई, माझ्या घरी तर करतोच ना मी.
बाई किती झालं तुझी सासरवाडी आहे ते, तिथं तुला करावंच लागते कामं, पण हे तुझी माहेर आहे बाई, इथं दोन दिवस आराम करायसाठी आली, आराम कर ना तू. तू काय कामधंदे करू राहिली? यायचं काय, यायला किती कामं केलं तर कमीच आहे, त्याला वाटतं केलं पाहिजे कामं. आता असं नाही म्हटलं मी ना, मी ना म्हटलं राहू द्या कामं नका करू, दोन दिवस तुम्ही आले आपल्या माहेरी आराम करायसाठी तर आराम करा, कामधंदे नका करू, आम्ही करतो असं म्हणून राहिली ती मी. माहीत आहे हो बाई किती काय म्हणून राहिली होती तर, तुम्हाला का आताची ओळखतो का मी?
आई जाऊ दे ना, कायला बोलतो वहिनीले, वहिनीनं काही नाही म्हटलं मला. आई तशी बी मला कामं करायची आदत झालेली आहे, इथं थांबीन जास्त आराम करीन तर मग घरी जाईन ना तर मग कामं करूशा नाही लागन मला. हां, थोडेसे कामं करत राहिले तर थोडीशी आदत राहते मग, नाही तर आदत तुटून जाईन नाही कामाची.
काही नसते तुटत बाई, कामाची आदत काही नसते तुटत. आपल्या घरी आपण गेलो तर बरोबर कामं करतो. आता माहेरी आली तर दोन दिवस आराम कर, कामं नको करू. ह्या नाही जात का आपल्या माहेरी कामं करायला? नाही बाई, मा माहेरी मला जावं लागते तर तिथेही काम करावं लागते माय, आणि इथेही काम करावं लागते. मग मला काही बहिणी गिनी आहे नाही माय बाई, मा भावाचं काही अजून लग्न झालं नाही. हां, वहिनी गिनी काही मला आहे नाही, आई एकटी किती करीन, हां माया करीन, मा पोरीचं करीन, अं, सराईचं करीन, म्हणून मी आईला मदत करू लागतो माझ्या कामात नाही. आम्ही दोघी मायले की मिळून कामं करतो, तिथेही कामं करतो मी, तिथं काही आराम नाही आहे माझीवाले.
हो, तुमच्या भावाचं लग्न झालं, वहिनी गिनी आली तुम्हाला आराम भेटेल.
काय चव माय, किती आराम देतात वहिन्या, हां काही आराम गिराम नाही देत. नाही माय बाई, मला कायची आस नाही आहे, कायची आस नाही आहे मला. वहिनी येईन आणि करीन अं, अशी आस नाही आहे मला. मग मी आताही गेली तर तिथं कामं करतो, हां नंतरही कामं करीन. काय बापा त्याच्यात काम केलं आणि काय झिंजतो का आपण? का हो सुप्रिया, तुझं काय म्हणणं आहे मग की तू कामं करतो तुझ्या माहेरी गेल्यावर तर मा पोरीने इथं आलं तर मा पोरीने कामं करायला पाहिजे आहे ना, दोन दिवस आराम नाही करायला पाहिजे आहे ना? नाही नाही आता असं कुठं म्हटलं मी ना, असं नाही म्हटलं मी ना. नाही नाही, तुला कसं म्हटलं काय म्हटलं सर समजते मला, असं नको समजू की मला काही नाही समजत म्हणून, सर समजते मला. ताऊन जास्त दुनिया पाहिलेली आहे मी ना, माई अशाच उन्हात पांढरे केस नाही झाले म्हटलं. आता तुम्ही काही विचार करू राहिला बाप्पा, माहीत आहे ना मला, माहीत आहे ना तू किती चालाक आहे माहीत आहे मला. हां मला नको सांगू तू. माय बाई सूट कुकडे न जूट कुकडे बाप्पा, आता तर मावरच येऊ राहिली. नाही ना बाप्पा, आता आम्ही असं नाही म्हटलं ना.
आई तुला गलतफहमी झाली, वहिनीनं असं काही नाही म्हटलं. वहिनी म्हणते मी माहेर गेली तर मी कामं करतो म्हणते, माझी आई एकटीच आहे म्हणते करणारी, तर मग एकटी आईला कुठं कामं करू देऊ म्हणते, तर मी करू लागतो म्हणते, अशी म्हणून राहिली वहिनी.
मग आताच काय आली ती गोष्ट, आताच काय आली?
जाऊ द्या वहिनी, तुम्ही काही लक्ष नका देऊ, तुम्ही जा तुमचं काम करा.
बरं बाप्पा, आता तर फालतूच्या फालतू अंगावर घेते, चालली बाप्पा मी, इथं तर उभं आहे ना गुन्हा आहे.
खरोखर घरोघरी मातीच्या चुला आहे. हां, माया घरी मी गेली तर माझी सासू बी अशीच वागते आमच्यासोबत, आणि तर मा माहेरी आली तर माझी आई बी तिच्या सासूसोबत तशीच वागते. घरोघरी तसंच आहे. तुम्ही स्वतःच्या सुनेसोबत जसं वागसाल, हां तुमच्या पोरीसोबत बी तिची सासू तशीच वागेल. नियमच आहे तो, घरोघरी मातीच्या चुला. जेव्हा आपल्या पोरीसोबत तिची सासू खराब वागते तर तेव्हा आपल्याला कसं खराब वाटते, तसंच आपल्या घरी जे सून आहे ते बी कोणाची पोरगी आहे, त्याला पण तसं खराब वाटत असेल, हा विचार करायला पाहिजे.
चला आता व्हिडिओला लंबा होऊ राहिला, टॉपिकच्या बाहेर चाललो आपण. चला उद्या भेटू. हां, जर चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक सबस्क्राईब आणि शेअर करून द्या. आजकाल तुम्ही शेअर नाही करू राहिले माझे व्हिडिओ आणि सबस्क्राईब बी नाही करू राहिले. व्हिडिओ पाहू राहिले पण सबस्क्राईब नाही करू राहिले, सबस्क्राईब करून द्या. चला भेटू मग उद्या.